हा, पंधरा वीस मिनिटांनी येतो मीटिंगला. आता जरा काम.
नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी सोमनाथ खिलारे. आज आपण खिडूकपाड्या गावामध्ये आलोय आणि बघताय तुम्ही प्रभुदास अण्णा भोईर जे ओळखले जातात, आज त्यांनी अचानक भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आणि त्याचं कारण काय तेच विचारायला आपण इकडे आलोय. अण्णा, कारण काय डायरेक्टली तुम्ही अचानक प्रवेश करताय, याचा अर्थ काय?
नाही नाही अचानक हा पक्ष प्रवेश केला केला नाही आम्ही. आम्ही आज म्हणजे पक्ष प्रवेश करायचा उद्देश आणि कारण ते तुम्हाला पत्रकारांनाही माहिती आहे, पण मी माझ्या तोंडी तुम्हाला बोलून सांगतो.
हम्म.
कारण की आता तुम्ही बघता आमच्या पक्षाचे ज्येष्ठ कोण आहेत, नाही, पक्ष कुठल्या पातळीवर चालतोय आमचा तुम्हाला सर्व माहिती आहे.
बरोबर.
तर आता बघा तुम्ही दिवसेंदिवस पक्षाची माणसं पण म्हणजे बोलताना ते बायत वावर म्हणजे ते तसं वातावरणावर चालतात, तसं म्हणजे घडलंय आता दिसतंय. आणि मी बघतोय का आता अलिबागमध्ये मोठा प्रवेश झाला, हा, आणि काही चर्चा होती का अजून आपल्या पनवेल तालुक्यामध्ये प्रवेश होणार आहे. मग ते सगळी लोक ऐकून काय करतात, कार्यकर्ता आपले.
हम्म.
आम्ही जोर आम्ही तर म्हणजे विचारच केला होता का कधी का शेतकरी कामगार पक्षाचे जे लोक, जे नेते आमचे वरिष्ठ निर्णय घेतील तेच आमचा निर्णय असणार. पण आम्हाला अपेक्षा होती का आमचे नेते कधीतरी काय निर्णय घेतील, पण ते पद्धतीने काय आम्हाला आशा दिसली नाही.
नक्कीच.
मग आज पक्ष प्रवेश आमचा झालेला आहे.
प्रवेश करताना ॲडव्होकेट आशिष शेलार जे मंत्री आहेत त्यांच्याच हातून आपल्याला करावं असं वाटलं होतं.
त्यांच्या हातूनच आम्हाला वर्ण म्हणजे आम्हाला हे आला. म्हणजे आता आम्ही पण साहेबांचा एक आदेश होता का आमचा पहिल्याच म्हणजे सांगला होता, म्हणजे प्रशांतदादांनी सांगितलं होता, महेश बालदी साहेबांनी सांगितलं होता, आणि जे पक्षाचे म्हणजे आता जे ज्येष्ठ आमचे आहेत ते आमचे माजी खासदार रामशेठ ठाकूर याही सुद्धा सांगितलं होतं का तुम्ही तिकडे प्रवेश करा म्हणून.
हा.
पण आता झालं कसं माहिती आहे का की अचानक चव्हाण साहेब कुठे बाहेर निघून गेले होते, मग त्याही त्यांचाच आदेश आला, त्यांचाच फोन केला आणि आमचे का सर्व काय समलतात बघतात ते आमचे मामा बघतात.
हम्म. हम्म.
तर मामाने पण आदेश केला, ठीक आहे अण्णा तुम्ही तिकडून शेलार साहेब आले तिकडून मी हे करून घ्या, प्रवेश करून घ्या. मग त्या पद्धतीने आता शेवटी प्रोटोकॉल प्रमाणे चालायला लागतो.
नक्कीच. प्रवेश करताना साहेब तुम्हाला असं वाटलं का की आज आपण वडले पंतोजी आपला एक पक्ष आहे, शेतकरी कामगार पक्ष, आणि कुठे तर मनात खंत आहे का तो पक्ष सोडून आज आपण पुढे चाललो?
नाही, असं तर वाटतं प्रत्येक, कारण की शेतकरी कामगार पक्षाचा जो कार्यकर्ता प्रत्येकाला जीवालेच आहे, कारण प्रत्येकाला माहिती आहे आपण दुसऱ्या पक्षाचे किती कार्यकर्ते फोडू शकतो, पण शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता कधी फोडू शकत नाही, कारण तो फुटत नाही, कारण की त्याचा तो निष्ठाने असतो असतो.
बरोबर.
पण आता काय झालं, आता ते सगळं पक्षच जर फुटत चाललंय तुम्ही सर्व बघता, आणि जर आमचे कार्यकर्ते जर आता जी आमच्याकडून त्यांची मी कामं करतो, कंटिन्यू त्यांची कामं करतो, तर आमचे तर रस्ते जर बंद होत चालले तर कुठे आम्हाला विचार करणं होता नाही गोष्टीचा.
हम्म. नक्कीच. पण हजारो कार्यकर्ते तुमच्या सोबत साहेब प्रवेश करतात, त्याच्यावर नेमकं तुमची काय?
त्याच्यासाठी तर प्रवेश झालाय ना, आमचा कार्यकर्त्यांसाठीच प्रवेश झालाय ना, तर ते येणारच ना.
त्यांची कामं
आणि त्यांचे त्यांची कामं कोण करेल, त्यांची कामं कोण करेल? कामं आम्ही करायचो कशी ना कशी तोडून मोडून कामं त्यांची करायचो, पण आता आम्हाला त्यांची कामं होतील का नव्हतील त्याचा आता भीती नाही राहिली आता आम्हाला.
उरणचे आमदार महेश बालदींनी सांगितलं की जेव्हा प्रवेश करतात तेव्हा जागा खाली असल्यावर, त्याच्यावर आपल्याला काय बोलायचं?
आता बघा, ते असं नाही की ते
जागा
उरणचे आमदार साहेब महेश बालदी साहेब आमच्यासाठी ते वाक्य वापरलं असं नाही, त्यांना तिकीट पण त्यांच्यासाठी वापरलं असेल, आम्हाला तिकीट कसं पाहिजेच नाही.
नाही, म्हणजे नेमकं पद आता तुम्हाला कुठे मिळणार आहे आता?
आम ती आमची वाहतूक संघटना आम्ही ते पण करणार आहेत आणि ती पण संघटना आमची जिवंत राहणार आहे बस.
काय वाटतंय आज तुम्ही समाजकार्यामध्ये पण तेवढंच आहात?
समाजकार्य हाच लोकांची सेवा हेच आपल्याला राजनीतिक पुढे वाटचाल चांगली असतं आपली. आणि आज समाज कार्यकर्ता आलोय बघून आज एवढी लोक आमच्या पाठीशी होती.
काल काल सर्वांना दिसून आलं की तुमच्या पाठीमागे एवढी जनता होती की आता पनवेलमध्ये खरंच ट्रॉफिकवाल्यांची तर इतकी ट्रॉफिक पण भरपूर होती. हेच प्रभुदास आहेत का ते?
प्रभुदास अजूनपर्यंत मी दाखवलाच नव्हता खरा म्हणजे, तर माझ्या पाठी लोक किती, जनता किती, मी फक्त जेवढा आदेश तेवढंच काम करायचो. आणि शेतकरी कामगार पक्षामध्ये पण भले लोकांजवळ छबी काही लोक विचार करत बोलत असते, पण मी शेतकरी कामगार पक्षामध्ये असून सुद्धा माझी कधी एकही कंप्लेंट कुठे गेली नाही. आज आरटीओ प्रशासन, ट्रॅफिक प्रशासन, पोलीस डिपार्टमेंट सगळ्या गोष्टीपासून मी कुठली कंप्लेंट केली नाही. माझ्या लोकांना त्यांनाही सपोर्ट करतो मी. कुठली समस्या आली वाहतूकची त्यांचा म्हणजे असतात ना काहीतरी आरटीओ अधिकाऱ्यांना परेशान असतो, वाहतूक पदाधिकारी म्हणून परेशान करतो, असंही कुठलीही कंप्लेंट माझी गेली नाही. कुठल्या पक्षाने आमच्या पक्षाने कधीच नाही बोलले की अण्णा हे काय करतो नको. तर आता एवढे मोठ्या पक्षात गेलो तर मी पहिल्याच वाटचाल शिकलेले, तर मला त्यांचा मार्गदर्शन चांगलंच काम करेन.
नक्कीच साहेब, पण मी आता मुलाखत घ्यायला तुमच्या आलोय आणि बाहेर बघतोय भरपूर अशी जनता आहे, काही महिला मंडळ महिला मंडळ सुद्धा बसलेले आहेत त्यांच्या काही समस्या घेऊन, आणि आता वाटतंय की तुम्हाला ह्या समस्या नक्कीच त्यांच्या दूर होतील?
आता काय झालं माहिती आहे का, आता देश राज्य पातळीवर जे लोकांचं मी इकून तिकून जाऊन कामं करून घेत होतो, आता मी गर्वाने त्यांना सांगू शकतो मी बीजेपी पक्षामध्ये तुमचा हा पदाधिकारी आहे किंवा मी असा माणूस आहे, तर शक्यच नाही म्हणजे असं काम आपलं कुठं अटकतील.
हम्म. पक्षात नेऊन सुद्धा तुम्ही तसं काम करायचं, पण आज तुमच्याकडे बळ आहे आणि ताकद आहे आणि पूर्ण सत्ता जर तुमच्या पूर्ण याच्यामध्ये असेल तर नक्की तुमच्या चेहऱ्यावर तर तेच दिसतोय मला आणि पॉवर पण राहील तेवढी.
अहो राहील ना, आता आमच्या पाठीशी असं तीन तीन आमदार आहे तिथे, बरोबर आहे, आणि रामशेठ सारखा गॉडफादर आहे, तर मग आता पुढेचे विचार त्रास हे आम्हाला घ्यायचंच नाही.
बरोबर.
कारण की बीजेपी पक्ष असा आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला पुढे घेऊन जातो, हे मी बघतोय. मी आज मी पण पंचवीस वर्ष राजकारण बघतो, तो सगळे कार्यकर्ते पुढेच जातात. मग त्याच्यामध्ये काय आमची काय मागणीच नाही करत, आम्हाला काय आमची कामच पाहिजे, ते कामं तर शंभर टक्के होणार.
नक्कीच तुम्ही बघता की आज प्रभुदास अण्णा भोईर जे बघताय तुम्ही एकदम चेहऱ्यावर त्यांच्या तेज आहे आणि भारतीय जनता पार्टीत त्यांनी अचानक जो प्रवेश केला त्याच्याबद्दल त्यांची माहिती आपण घेतली. तर मी सोमनाथ खिलारे, Maharashtracha Aarsa News. साहेब, तुम्ही आमची जी वेळात वेळ काढून चर्चा केली त्यासाठी तुमचे मी धन्यवाद मानतो आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडून शुभेच्छा.